नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. वाढत्या महागाईमुळे गेल्या 10 वर्षात देशातील कुटुंबाच्या मासिक खर्चात दुपटीने वाढ झाली असून ग्रामीण भागातील रोजचा खर्च 46 रुपये तर शहरी भागातील रोजचा खर्च 67 रुपये झाला आहे. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या अंतर्गत करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचे निष्कर्ष केंद्र सरकारनं 24 फेब्रुवारीला जाहीर केले. ऑगस्ट 2022 ते जुलै 2023 पर्यंत दरडोई मासिक घरगुती खर्चाचं सर्वेक्षण केलं, ज्यामध्ये देशातील प्रत्येक कुटुंबाचा दरडोई मासिक खर्च 2011-12च्या तुलनेत 2022-23 मध्ये दुपटीने वाढल्याचं समोर आलंय. शहरी कुटुंबांमध्ये मासिक खर्च 2630 रुपयांवरून 6459 रुपयांपर्यंत वाढला. ही आकडेवारी काढताना अन्नधान्यांच्या किमती, लॅपटॉप, मोबाईल, वाहने, कपडे यासारख्या सर्व गोष्टींचा विचार करण्यात आला आहे.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.